अल्पवयीन मुलांना घरात बोलावून धर्मांतर करण्याचा प्रयत्न केलेला सुदानचा ओसामा अली युसुफ अहमद हा पोलीस चौकशीत आरोपी मान्य करण्यात आला आहे. मात्र चौकशीमध्येच हातवारे करणे, बोलताना थांबण्याच्या प्रकाराने गोंधळून टाकत आहे. एटीएसच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी सिटी चौक पोलीस ठाण्यात सोमवारी त्याची तासभर कसून चौकशी केली असता त्याला 10 मुख्य प्रश्न देखील यावेळी विचारण्यात आले आहे.
शुक्रवारी हडको परिसरात दोन अल्पवयीन मुलांना घरात बोलावून ओसामाने धर्मांतर करण्याचा प्रयत्न केला. त्याच्या कृत्यामुळे शहरात राहणाऱ्या आता गुप्तचर यंत्रणा, तपास पथकांची नजर वळली आहे. शनिवारी त्यापैकी 6 जणांची चौकशी करण्यात आली. सोमवारी एका विदेशी विद्यार्थ्याची कसून चौकशी झाली. मात्र त्याला कोणीही जुजोरा दिला नाही. 26 डिसेंबरपर्यंत पोलीस कोठडीत असलेल्या ओसामाची विविध पातळीवर चौकशी सुरू आहे. दरम्यान, 8 ऑक्टोबर 2012ला देशात आलेल्या ओसामाने मौलाना आझाद महाविद्यालयात बीकॉमसाठी प्रवेश घेतला. पहिल्या सत्राची परीक्षा दिली. दुसऱ्या सत्रात तो नापास झाला तर तिसऱ्या सत्रात मात्र परीक्षा दिलीच नाही. सिटी चौक पोलिसांचे पथक सोमवारी महाविद्यालयात चौकशीसाठी गेले होते. जवळपास दीड तास त्यांनी ओसामाविषयी महाविद्यालय प्रशासनाकडे चौकशी केली. या धर्मांतरासारख्या गंभीर प्रकरणात विदेशी नागरिकाचा सहभाग निष्पन्न झाल्याने एटीएसदेखील पहिल्या दिवसापासून यात कसून तपास करीत आहे. पण चौकशीत ओसामा अडथळे निर्माण करून पोलिसांचे लक्ष दुसरीकडे वळविण्याचा प्रयत्न करीत आहे.
नाही, त्याला एक्झॅक्टली धर्मांतरचं प्रकरण म्हणणं तितकंसं योग्य ठरणार नाही, कारण धर्मांतर रिलेटेड त्याच्या ॲक्टिव्हिटीजमध्ये बाकी काही अजून आपल्याला जास्त मिळालेलं नाही. परंतु हा जो आपण आरोपी अटक केलेला आहे ओसामा, याच्या सगळ्या ॲक्टिव्हिटीज आम्हाला संशयास्पद वाटतात की हा याने कॉलेजला एकही दिवस कॉलेज अटेंड केलेलं नाही. त्यामुळे याच्याबद्दल बारकाईनं तपास होण्याची खूप गरज आहे. त्याच्यामुळे आणि त्याने जो आमच्याकडे रजिस्टर्ड पत्ता दिला त्या पत्त्यावर राहत नव्हता, तो दुसऱ्या पत्त्यावर गेला. त्या सगळ्या गोष्टी संशय निर्माण करणाऱ्या आहेत आणि म्हणून आम्ही त्यात बारकाईने तपास करत आहोत. त्याच्यामध्ये आम्ही ज्या आमच्या अन्य एजन्सी आहे, ATS असतील किंवा इंटेलिजन्स एजन्सी असतील, त्यांना देखील आम्ही याच्यामध्ये इन्व्हॉल्व केलेलं आहे आणि आम्ही बारकाईने त्याचा तपास करू.
किती जणांना कारवाई झालेली आहे?
आतापर्यंत आपण त्या मूळ आरोपी ओसामाला, जो फॉरेन नॅशनल आहे, त्याला अटक केलेली आहे. त्याच्या व्यतिरिक्त त्याला सपोर्ट करणारे जे आहेत, ज्याचा कायद्यामध्ये भंग होतो, उदाहरणार्थ जर एखाद्याकडे तो राहायला गेला असेल तर त्याच्या ॲग्रीमेंट झालं तर त्याचा सी फॉर्म पोलिसांना पाठवावा लागतो. असं न केल्यामुळे जे कायदेशीर त्याच्यामध्ये कारवाई करण्याची जे परिस्थिती निर्माण होते, त्याच्यामध्ये आम्ही कारवाई केलेली आहे. आणि असं आपण एक 3 लोकांवर कारवाई केली, ज्यांनी त्याला सिम पुरवला असेल किंवा त्याला राहायला जागा दिली, असे 3 अन्य व्यक्तींना देखील आपण त्याच्यामध्ये अटक करून आपण तपास करतो आहोत.
सर, एक हिंदी में ये वाला.